मलिने मोचनम पुंसा जलस्नानम दिने दिने सुकृत गीतामृत स्नानम संसार मलनाशनम. गीता महात्म्यामध्ये अतिशय सुंदर वर्णन आहे की मलिने मोचनम पुंसा जलस्नानम दिने दिने. जेव्हा आपलं शरीर मैल होतं, गंध होतं, आपल्या शरीरावर धूळ कचरा पडते, तेव्हा आपण जलस्नानम दिने दिने, तेव्हा आपण पाण्याने स्नान करतो आणि केलं पाहिजे. परंतु आपल्या हृदयावर जर करता मलिनता साचलेली असेल, धूळ साचलेली असेल, विकारांची धूळ साचलेली असेल, तर तेव्हा आपण काय केलं पाहिजे? सुकृत गीतामृत स्नानम संसार मलनाशनम. आपण श्रीमद भगवद्गीतेमध्ये स्नान केलं पाहिजे, श्रीमद भागवतामध्ये स्नान केलं पाहिजे. अर्थात आपण गीता भागवत करीते श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. आपले संत सांगतात आपण गीता भागवताचं अध्ययन केलं पाहिजे आणि अशी आंघोळ केल्यानंतर आपल्या हृदयावर जे विकारांची विकारांचा जो कचरा आहे, विकारांची जी धूळ आहे, ही साचलेली ही गंदगी ही नक्की दूर झाल्याशिवाय राहणार नाहीये.